नमस्कार मित्रांनो, आज मी महाभारतातील कर्णाच्या जीवनावरील एक प्रसंग तुम्हाला सांगणार आहे आणि तो तुम्हाला नक्कीच आवडेल. छोट्या छोट्या गोष्टींचा आयुष्यावर फार मोठा प्रभाव पडत असतो आणि अशा प्रेरणादायी गोष्टीमुळेच मुलांच्या मनावर चांगले संस्कार घडत असतात. आणि हो, जिजामातेने सुद्धा रामायण आणि महाभारतातल्या कथा सांगून छत्रपती शिवाजी महाराजांना घडविले होते, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर मी आता उदार कर्ण ही एक छोटीशी कथा तुम्हाला सांगणार आहे. कुंती ही पांडूची पहिली पत्नी. पण पांडूसोबत विवाह होण्याआधीच कुंतीला ऋषी दुर्वास यांच्याकडून एक अद्भुत वरदान मिळाले होते. तू कोणत्याही देवतेचे स्मरण करशील तर ती देवता तुझ्यासमोर प्रकट होईल आणि तुला पुत्रप्राप्ती होईल. त्यावेळी कुंती अजून कुमारिका होती. केवळ वरदानाची सत्यता तपासण्यासाठी एका सकाळी तिने सूर्यदेवाचे ध्यान केले. सूर्यदेव प्रत्यक्ष तिच्यासमोर प्रकट झाले आणि वरदानाच्या प्रभावाने तिच्या कुशीत कवच आणि कुंडलांनी सजलेला तेजस्वी पुत्र आला. परंतु कुंती अविवाहित असल्यामुळे तिला समाजाचा उपहास आणि अपमान यांची भीती होती. तिचं मन प्रेमाने भरून आलं होतं, पण परिस्थितीने तिला कठोर निर्णय घ्यायला लावला. तिने सोन्याच्या पाळण्यात रेशमी वस्त्रात गुंडाळून बाळाला नदीच्या प्रवाहात सोडले. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण तिला वाटले, या बाळाला मी ठेवलं तर समाज त्याला स्वीकारणार नाही, म्हणून तिने गंगा नदीत सोडून दिले. गंगा नदीकाठी हस्तिनापूरचा सारथी अधिरथ आणि त्याची पत्नी राधा स्नान करीत होते. त्यांना त्या पाण्यात एक तेजस्वी बाळ दिसले. कवच कुंडलासह जन्मलेले बाळ पाहून ते चकित झाले. अधिरथ आणि राधा यांना स्वतःची मुले नव्हती, म्हणून त्या बाळाला स्वतःचा मुलगा म्हणून वाढवले. त्या बाळाला नाव दिले कर्ण. लहानपणापासून त्यांच्या अंगी अद्वितीय पराक्रम व धनुर्विद्येची आवड दिसत होती. तो सूतपुत्र म्हणून वाढला, पण त्याच्या रक्तामध्ये सूर्यदेवाचे तेज वाहत होते. आणि बरं का, कर्णाला खूप उशिरा आपल्या जन्माचे गुपित कळले, पण तेव्हा तो आधीच कौरवांचा मित्र आणि दुर्योधनासारखा परमसखा झाला होता. आई कुंतीने नंतर त्याच्याकडे जाऊन सत्य सांगितले, पण परिस्थितीबरोबर तो आपल्याच मार्गावर ठाम राहिला.
कर्ण हा कौरवांचा सोबती असल्यामुळे दुर्योधनाने त्याला अंग देश दिला होता. कर्ण फार उदार मनाचा मोठा दाता होता. कोणीही त्याच्याकडे कधीही रिकाम्या हाताने परत जात नसे. कर्ण दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. कर्णाच्या अंगावर जन्मापासून कवचकुंडले होती, त्यामुळे कर्णाच्या शरीराला बाण लागत नसे, कधी जखम होत नसे. एकदा कर्ण झोपला असताना सूर्यदेव त्यांच्याकडे आले आणि सांगू लागले, आज ब्राह्मणाचे रूप घेऊन इंद्र तुझ्याकडे येईल आणि कवचकुंडलाचे दान मागेल, पण ते तू देऊ नकोस, कारण पुढे पांडवांशी लढाई होणार आहे. कवचकुंडले दिलीत तर तुझ्या शरीराला बाण लागून तू मरण पावशील. सकाळ झाली. कर्ण हा सिंहासनावर बसला होता. इतक्यात एक ब्राह्मण दरबारात आला. कर्णाने त्याला नमस्कार केला, आसनावर बसविले आणि त्याला येण्याचे कारण विचारले. ब्राह्मणाने कर्णाला सांगितले, मला तुझ्याजवळील कवच कुंडले पाहिजे आहेत. कर्णाने विचार केला. सूर्यदेवाचे बोलणे त्याला आठवले, पण मागितले ते दान द्यावयाचे असा कर्णाचा स्वभाव होता. कर्णाने लगेच कवचकुंडले काढून ब्राह्मणाला दिलीत. ब्राह्मण म्हणजेच इंद्रच होता. तो कर्णाच्या उदारपणावर खुश झाला. त्याने कर्णाला एक शक्ती दिली आणि कवचकुंडले घेऊन तो निघून गेला. कवचकुंडले दिल्याने कर्णाला मित्रांनो लढाईत मरण आले. असा होता दानशूर कर्ण. मित्रांनो, स्वतःच्या प्राणापेक्षा त्याला दानाचे फार महत्त्व होते आणि आजही लोक कर्णासारखा दाता दे भगवान असे म्हणतात. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. धन्यवाद.